Diet nope. Tasty food या.
तर आज आम्ही कोणत्या स्पॉटला भेट दिलेली आहे, तिथे आपल्याला पदार्थांची चव काय असणार आहे, मेन्यू कार्डमध्ये कोणकोणते पदार्थ आपल्याला चाखायला मिळणार आहेत आणि त्या पदार्थांची किंमत काय असणार आहे, त्याचबरोबर तिथल्या रेस्टॉरंटचा ॲम्बियन्स आणि ते रेस्टॉरंट आपल्याला वर्थफुल आहे की नाही, हे सर्व जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
नमस्कार पाहुण्यांनो, Gawde Sisters या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे आपल्या या मंथचा फोर्थ एपिसोड, अर्थातच खाद्य भ्रमंतीचा. तर आज आम्ही आलो आहोत शांतीनगर अंधेरी इथल्या मालवणी धाब्यामध्ये. चला तर मग पाहूया आपल्याला काय काय एक्सप्लोअर करायला मिळणार आहे ते.
आमचो मालवण मुंबई किलो असं ऐकलू आणि कुठलोही विचार न करता थेट येऊन पोचलो. अरे बघतो तर काय, ह्यो तर आमचो बाबलो मरे, बायले वांगडा मासे पकडीत होतो. आणि ह्यो तर आमचो इनको. अरे इनक्यान कोंबडो देखील हाडलो मरे, इनक्याचा काय खरा नाही. आणि ह्यो तर आमचो सागरेश्वर बंदर. ह्या लोकांनी तर थेट आमच्या सागरेश्वर बंदरातले होडी देखील आणले मरे, खेचून खेचून आणले होडी. आत्ता कळलं मग तुमका आम्ही मालवणी कित्या बोलतो ते, कारण आम्ही आलो आहोत मुंबईत शांतीनगर अंधेरी इथल्या मालवणी धाब्यामध्ये. इथलं ॲम्बियन्स अगदी मालवणाची वाईब्स देईल असं होतं. आमचं मालवण आणि कोकण आहेच मुळी उत्तम दर्जाचं. इथल्या ॲम्बियन्सला आणि सिटिंग अरेंजमेंटला अगदी शंभरपैकी शंभर टक्के गुण. आम्ही दोघीही इथलं ॲम्बियन्स आणि मुळात इथलं मेन्यू कार्ड बघून खूपच खुश झालो होतो, कारण या मेन्यू कार्डमध्ये आमच्या अस्सल मालवणी डिशेसचा समावेश केला गेला होता. अतिशय गहन डिस्कशन झाल्यानंतर आम्ही एकूण तीन थाळ्या आणि एक स्टार्टर ऑर्डर केलं. आम्ही स्टार्टरमध्ये मागवलं होतं बोंबील कुरकुरा, ज्यात आम्हाला शेजवान चटणी आणि पुदिन्याची चटणी त्याचबरोबर बोंबिलाचे सहा पीसेस आलेले होते. याची किंमत आहे दोनशे पन्नास रुपये. आता पाहूया त्यांची चव.
मस्त वरून लिंबू पिळला आणि तुटून पडलो. बोंबील व्यवस्थितरित्या भाजले गेलेले होते. खातानाच अगदी त्यातला क्रिस्पीनेस जाणवत होता. त्याचबरोबर त्यांनी दिलेल्या दोन्हीही चटण्या खाताना कॉम्प्लिमेंट करत होत्या. आता फूड म्हटलं तर रेटिंग सिस्टीम तर हवीच, त्यामुळे आम्ही याला देणार आहोत दहापैकी आठ गुण. ही आहे बांगडा थाली. यामध्ये एक बांगडा, भात, दोन वाट्यांमध्ये सार, ग्लास भरून सोलकढी, पुदिन्याची चटणी, कांदा आणि लिंबू एवढं होतं. वडे आम्ही एक्स्ट्रा ऑर्डर केलेले होते. याची एकूण किंमत आहे दोनशे पन्नास रुपये. या थालीची चव तशी थोडीफार एव्हरेजच होती, त्यामुळे आम्ही याला रेटिंग देणार आहोत दहापैकी सातच गुण. ही आहे सर्वांचीच फेवरेट चिकन थाली. यामध्ये दोन वाटी भरून चिकनचा रस्सा, सुकं चिकन, गुलाबजामुन, सोलकढी, कांदा, लिंबू, वडे आणि भात होता आणि याची किंमत आहे तीनशे पन्नास रुपये. ही थाली अगदी बेस्ट होती. चिकनही एकदम मस्त शिजलेलं होतं, त्यामुळे या थालीला आम्ही रेटिंग देणार आहोत दहापैकी दहा गुण. ही आहे तिसऱ्या थाली. या थालीमध्ये सुके शिंपले, दोन वाटी शिंपल्यांचा रस्सा, गुलाबजामुन, सोलकढी, कांदा, लिंबू, भाकरी आणि भात होता. याची किंमत आहे तीनशे रुपये. या थालीतला रस्सा अगदी चिकनसारखाच होता, पण जे सुकं केलेलं होतं त्याची टेस्ट अगदी भन्नाट होती. त्यामुळे या थालीला आम्ही रेटिंग देणार आहोत दहापैकी नऊ गुण.
अशा तीनही थाळ्या आम्ही मस्त फस्त केल्या आणि याचं आमचं एकूण बिल झालं बाराशे आठ रुपये. अशाच प्रकारे जर तुम्हाला आमच्या या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओज बघायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात येता येणाऱ्या शुक्रवारी एका नवीन विषयासह. तोपर्यंत बाय.